तर MASHALNEWS network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण आता आलो आहोत अ, सरस महोत्सव, जो की दरवर्षीप्रमाणे भरवण्यात येतो. जिल्हा परिषदेचा हा उपक्रम असतो. या उपक्रमामध्ये आदिवासी अ, कलाकार जे असतात, अ, हस्तकला, त्यांच्या उत्पादनांचं इथं भव्य प्रदर्शन आणि विक्री अ, भरवण्यात येते. तसेच काही खाद्यपदार्थसुद्धा असतात. आपण आज जाऊन पाहणार आहोत नक्की काय काय कलाकृती आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि काय काय खाद्यपदार्थ आहेत. आदिवासींच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी हा उपक्रम दरवर्षीप्रमाणे जिल्हा परिषदेकडून भरवण्यात येतो. आपण आज जाऊन पाहणार आहोत की नक्की काय काय अ, कलाकृती आणि काय काय खाद्यपदार्थ आहेत. चला तर आपण पाहू शकतो, माऊली बचत गट यांच्यातर्फे अगरबत्ती जी आहे त्या अगरबत्तीचं स्टॉल इथे लावण्यात आलेला आहे. तसेच इकडे ज्ञानेश्वरी महिला स्वयंसहायता बचत गटातर्फे मसाल्यांचं सुद्धा इथे प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो.
नाही नाही नाही, नॅचरल तेल आहे. गावठी तिळाचे घरीच करतो. हा? नाही ना, फिल्टर केलेलं आहे ना, फिल्टर केलं, गाळून फिल्टर केलेलं आहे.
विक्रमगड तालुक्यातील हा महिला बचत गट आहे.
आधीच कमी भाव आहे आमचा.
आपण या महिलांकडून जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने मसाले बनवले जातात. नमस्कार ताई, अ, कशा पद्धतीने मसाले बनवले जातात काय सांगाल?
हा, मटेरियल आणतो आणि घरीच तयार करतो आम्ही.
बरं, घरी अ, किती महिला यामध्ये काम करतात तुमच्यासोबत?
आमच्यासोबत बारा.
बारा महिला.
हां,
कुठून आल्या आलात तुम्ही?
विक्रमगड वसुली.
विक्रमगडवरून. आपण पाहिलं असेल, अ, हे घरगुती मसाले जे आहेत ते महिला बचत गटाकडून विक्रमगड तालुक्यातून या महिला इथे अ, आलेल्या आहेत. त्यांनी हा स्टॉल लावलेला आहे. असेच आणखी काही स्टॉल आपण पाहणार आहोत.
तिळाचं तेल आहे, पाचशे रुपये लिटरने विकतोय.
अच्छा, पाचशे रुपये लिटरने विकलं जातं.
आणि हे शेंगदाणा साडेतीनशे रुपये लिटर आणि सूर्यफूल चारशे रुपये लिटर.
ओके ओके,
घरीच आम्ही तयार करतो, फिल्टर करून आणि मार्केटला विकतो.
घरी तयार केलेलं आहे. ओके. असेच आणखी काही स्टॉल आपल्यासमोर आपण पाहतोय. आपण बघू शकतो येथे काही अ, हस्तकलांवर आधारित असं अ, जे बॅग आहेत, पर्सेस आहेत, त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
प्राजक्ता महिला बचत गटाचं हे उत्पादन आहे. आपण पाहू शकतो अ, काही हँडबॅग्स इथे आहेत, काही मसालेसुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, कशा पद्धतीने हे तयार करतात तुम्ही?
वारली पेंटिंग.
किती महिला काम करतात?
हे वारली पेंटिंग एक आमचा प्राजक्ता स्वयंसहायता बचत गट आहे.
हां.
आम्ही हे मुंबईवरून कापड आणतो ज्यूटचं आणि हे आम्ही स्वतः शिवतो घरी आणून.
हां. बरं, आपल्या बचत गटात किती महिला काम करतात?
म्हणजे दहा महिला आहेत.
दहा महिला.
दहा महिला आहेत, तर त्याच्यातल्या तीन जणी मार्केटला कापड आणायला जातात आणि चार लोक अशा स्टॉल लागल्यावर तिथे विकायला जातात आणि बाकीचे आहेत ते शिवणकाम करतात, कोण पॅकेजिंग करतं, असं वे कोण वारली पेंटिंग पण काढते.
अच्छा.
असं गट दहा महिला सगळं बॅगांचं काम स्वतः करतात.
हां. आपण पाहिलं असेल, अ, घरच्या घरी या महिला ज्या आहेत याच्यावर कलाकुसर करत असतात. आदिवासी अ, वारली पेंटिंग या बॅगांवर आपण पाहिलं असेल. आणखी काही अ, दृश्य आपण पाहू शकतो. छान अशा पद्धतीने हे बनवण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकत असाल वारली पेंटिंगने अ, हे आर्ट्स बनवलेले आहेत. वारली पेंटिंग त्यावर काढण्यात आलेली आहे. बघू शकतो आपण. वारली आर्ट महिला बचत गटाचा हा उपक्रम आहे. अ, हा स्टॉल इथे लावण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो काही टी शर्ट्स आहेत, त्याच्यावर वारली पेंटिंग केलेली आहे.
हा एक्सल आहे.
सगळं प्रसिद्ध अशी ही वारली पेंटिंग आपण या स्टॉलच्या माध्यमातून पाहतोय. काही टोप्या, कॅप आपण ज्याला म्हणू, त्यावर सुद्धा वारली पेंटिंग आपल्याला केलेली पाहायला मिळते. वारली आर्ट महिला बचत गटाचा उपक्रम आहे. हा स्टॉल लावण्यात आलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने ही वारली पेंटिंग करण्यात येते. टी शर्ट्स आहेत, कॅप आहेत आणि काही शोभेच्या वस्तूसुद्धा आणि पेन स्टँड वगैरे काही आहेत किंवा या पेंटिंग्ज आपण पाहू शकतो. आपण अधिक माहिती घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण हे जे स्टॉल इथे लावलेले आहे वारली पेंटिंगचं, यामध्ये आपण किती महिला काम करतात आणि कशा पद्धतीनं?
आम्ही दहा महिला आहेत गटामध्ये.
हां.
त्यामध्ये त्याच्यामधल्या चार महिला आम्ही पेंटिंग करतो, बाकीच्या महिला सेलिंग वगैरे बाकीचं काम असतं ते करतात.
हां. ओके. अ, किती दिवसापासून हा व्यवसाय आपला चालू आहे?
आता आम्हाला सहा वर्ष झाले हा व्यवसाय चालू आहे आमचा.
बरं. अ, कसा अ, ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे
जसं एक्झिबिशन असतं तसं त्यानुसार डिमांड वगैरे लोकांच्या वाढत गेलेलं आहे वारली पेंटिंगमध्ये.
वारली पेंटिंगबद्दल?
आपण पाहू शकत असाल, इथे नाचणीचे जे प्रोडक्ट्स आहेत ते आपल्याला पाहायला मिळतील. अ, काही कुकीज आहेत, अ, टोस्ट वगैरे आहेत किंवा बटर आहे, आपण पाहू शकतो. नमस्कार ताई, अ, आदर्श महिला प्रभाग संघ संस्था, आपण नाचणी कुकीज बनवत आहे, कसा ग्राहकांचा प्रतिसाद आहे?
चांगला प्रतिसाद आहे.
बरं, हे घरीच बनवलं जातं का?
हो, घरीच महिलाच बनवतो आम्ही.
महिलाच बनव.